सर, काय सांगाल, आज जनता दरबार पार पडलेला आहे, काय लोकांच्या अडचणी होत्या आणि काय मागणी होती?
बाब अशी की खरं म्हणजे आचारसंहिता लागल्या कारणानं शासकीय अधिकाऱ्यांच्या शिवाय हा जनता दरबार झाला, परंतु लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्या काही रस्त्यांच्या विषयी आहेत, काही ठिकाणी पाणी पुरवठा नीट होत नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलल्यानंतर राजन नाईक आणि स्नेहा दुबे या दोघांनी सुद्धा प्रयत्न केला, भविष्य काळामध्ये वसई विरारसाठी मुबलक पाणी मिळेल अशा प्रकारची आम्ही यंत्रणा राबवलेली आहे. आता रस्ते खराब आहेत, तर पूर्वीची गाड्यांची टन दहा टन बारा पंधरा टनापर्यंत असायचे, आता गाड्या शंभर शंभर टनाच्या झाल्या. जुने रस्ते सुद्धा नादुरुस्त झाले. आता वसई विरारमध्ये आर एम सीचे सिमेंटचे रस्ते करण्याचे प्रस्तावित आहे आणि लवकरच ते रस्ते होतील. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वसई परिसरात रोड ओव्हर ब्रिज आणि railway over bridge R O B अशा प्रकारचं जाळं एम एम आर डीच्या कडून तयार केलं जाणार आहे. या ठिकाणी मधल्या काळामध्ये काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर गेले आहेत, काही ठिकाणी गार्डनची दुरुस्ती आहे, काही ठिकाणी मैदानी दुरुस्ती, याच्याकरता जिल्हा नियोजन विभागातून काही फंड्स डायव्हर्ट करायला मी सांगितलं आणि ते लवकर होतील. आणि आता पाऊस तर आता दहा दिवसापूर्वी थांबलेला, ही कामं पण निश्चितपणे होतील. आता आज सकाळी आम्ही व्हिजिट केले ज्या ठिकाणी हॉस्पिटल बांधते त्या ठिकाणाला, त्याच्यानंतर आम्ही गेलो नाट्यगृहामध्ये, त्याच्यानंतर गेलो आम्ही वॉटर बॉडी ज्याला आपण साठवण तलाव होल्डिंग पॉइंट त्या ठिकाणी गेलो, स्पोर्ट्स ग्राउंडच्या ठिकाणी आम्ही ऑब्झर्वेशन केलं आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टीला अंजाम देऊन जनतेच्या सेवेमध्ये या गोष्टी आणल्या जातील असा मी विश्वास व्यक्त करतो.
आज किती लोकांनी आपल्या समोर समस्या मांडलेल्या आहेत आणि
आज मला वाटतं की दोनशे ऑफिशियली आणि अनऑफिशियल जवळजवळ शंभर एकशे तीन एकशे लोक, तीनशे टोकन म्हणजे काही काही ठिकाणी आठ आठ पाच पाच चार चार अशा प्रकारचे लोक पण येऊन गेले. आणि सुरुवातीला थोडा आरडाओरडा होता, कारण जनता दरबाराची संकल्पना इथल्या लोकांना माहित नाही. जनता दरबारामध्ये पिन ड्रॉप सायलेन्स असतो, म्हणजे मी ज्याला लोकांशी बोलतो किंवा लोक सांगतात ते सगळा आवाज सगळ्या हॉलमध्ये प्रत्येकाला समजतो आणि दुसऱ्यांच्या समस्या एकरूप होऊन ऐकाव्यात आणि त्याच्यातून एकरूप होऊन त्याच्यातून प्रश्न सोडवावा अशा प्रकारचे शिरस्त आहे. आता आज जी निवेदनं घेतल्यात, आता हेही निवेदनं या पुढे दरबार होईल, त्या दरबारामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर त्याच्या अगोदर त्यांना ह्या अवगत केल्या जातील आणि उत्तर देण्याकरता त्यांना आम्ही बोलू.
काही कार्यकर्त्यांनी विरोध देखील केलेला आहे आजच्या जनता दरबारला, कारण शासकीय अधिकारी या ठिकाणी नसल्यामुळे.
नाही, मा-, मा-, ते तिथे कोपऱ्यात कोणी काय बोललं मला माहित नाही, इथे कोणी विरोध केलेला नाही.
दुसरी गोष्ट अशी की शासकीय अधिकारी नसले म्हणून का लोकप्रतिनिधी जनतेला भेटू नये असं शास्त्र नाही. आज मी निवेदन घेतले ते प्रोसेस करून, आणि हा डे टू डे याचा प्रश्न आहे. एखाद्या माणसाने जर का हृदयाचं शस्त्रक्रिया करण्यासाठी अर्ज आणला असेल तर ते पत्र आरोग्य विभागाला पाठवणार, म्हणजे जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत त्याचं हृदयाचं जे काही दुखणं आहे ते कधी थांबू शकत नाही. तर ते ऑन the spot urgently व्हायला पाहिजे आणि ते होणारच.
विरोध करण्यात आलेला आहे, आपल्याकडून काय भूमिका आहे?
दहिसर टोल नाका हा पालघर जिल्ह्यामध्ये येणार नाही, एक. दुसरी गोष्ट अशी की दहिसर टोल नाका त्या परिसराच्या अलीकडे सुद्धा येणार नाही. पुढे कोणी काश्मीराच्या इकडे भागात आणण्याचा प्रयत्न केला तरी होणार, कारण तिथे जागाच नाहीये. त्या ठिकाणी दहिसर टोल नाक्याच्या बाजूला जकात नाका होता, माहिती तुम्हाला? जकात नाक्याची जागा जर का ती जर टोल नाक्याला दिली असती तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री झाली असती, लोकांचा प्रश्न सुटला असता. परंतु कुठेतरी सुपीक डोक्याच्या माणसानं ती जागा कुठेतरी बिल्डरच्या घशात घातली, हे दुर्दैव आहे.
आपल्या सरकारमधले मंत्री त्या ठिकाणी
काल जल्लोष जल्लोष केला.
पाहणी करण्यात येत आहे आणि पाहणी करून त्या ठिकाणी
नाही बा, मी मी स्पष्ट सांगतोय, मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे. एकेकाली तो पेनकर पाडा, काशी मीरा, उत्तन डोंगरी हा माझ्या मतदारसंघात भाग होता. तिथलं भौगोलिक ज्ञान मला आहे आणि म्हणून त्या ठिकाणातून इकडे पाठीमागे टोलनाका आणणे हे भौगोलिकदृष्ट्या आणि लोकांच्या सोयीदृष्ट्या तो योग्य होणार नाही. मी प्रताप सरनाईकांची माझी मुलाखत झाली, मी त्यांना सांगितले याविषयी आपण दोघे बोलू आणि जर खरोखर त्यांना जर का म्हणजे सरकवायची इच्छा असेल आणि त्या इकडेच्या बाजूला नॅशनल पार्क आहे, कुठल्या बाजूला? इकडे मागानंतर नॅशनल पार्क आहे, म्हणजे घोडबंदर रोडच्या आसपास नॅशनल पार्कचा भाग आहे, तर तिथे रुंदीकरण रस्त्याकरता तिथे रोड रोड करता जागा घेणं मुश्किल आहे, तर टोल नाक्याकरता जागा कुठून मिळणार?
काल प्रताप सरनाईक यांनी जल्लोष केला त्या ठिकाणी आणि टोल नाका मागे घेतल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. काय सांगाल?
कुठे आता मला नाही माहिती, ऐकून घ्या, कुठली म्हणजे निश्चितपणे नकाशा दाखवला तर मी समजू शकेल. एकूण माझं म्हणजे गैरसोय ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी टोलनाका होणार नाही आणि पालघर जिल्ह्यामध्ये जर टोलनाका स्वप्नाच होणार नाही.
असं त्यांनी पण म्हटलंय की एकनाथ शिंदे यांना श्रेय मिळू नये म्हणून भाजपचे लोक.
नाही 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 नाही, हे बघा, प्रश्न असेल त्यांनी जर आम्हाला पटवून दिलं की या ठिकाणी होतं तर आम्ही त्याला पाठिंबा देऊ. टोल नाका कुठे सरकवण्याला आमचा विरोध नाही, परंतु एक गैरसोय आहे, आणखी गैरसोय करण्याकरता टोल नाका सरकवणं हे उचित होणार नाही. बिहारचं जनतेनं एकूण दोनशे नऊ टोटल झाली म्हणजे एनडीए आणि त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव भाजप झाले, म्हणजे भाजप स्विंग.
दोनशे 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 एनडीए.
महाराष्ट्रात कसं चित्र असेल?
पुढे तसंच असणार आहे. नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकामध्ये हाच मॅन्डेट राहणार. माननीय मोदीजींचं एकूण अतिशय सशक्त नेतृत्व हे निश्चितपणे जनतेला भावलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व आणि देवेंद्र फडणवीसांची चतुरस्त्र असलेली भूमिका सोशल इंजिनिअरिंग मध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांमध्ये देवेंद्र फडणवीसांचा हातखंडा आहे. याचा अर्थ मागच्या मुख्यमंत्र्यांनी सोशल इंजिनिअरिंग केले नाही असं मी म्हणणार नाही, परंतु he is a concerned person to take care of all people. सगळ्या लोकांची काळजी घेणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे बघितले जाते. ओके, चला. राज्यस्तरीय नेतृत्वाची इच्छा महायुतीमध्येच लढावी, परंतु ज्या ठिकाणी जर का तडजोड जर न्याय मार्गाने होणार नसेल, सन्माननीय तडजोड होणार नसेल, तर प्रत्येक पक्षाला आपला मार्ग पुढे चालण्याचा अधिकार ठेवलेला आहे. शक्यतो आम्ही आमच्या सर्व सहकार्याने सांगितले की महायुतीमध्येच लढा, पण जर उद्या महायुतीत लढून जर आमचं नुकसान होणार असेल तर आम्ही लोक नाही लढणार.
सर, महायुतीमधलेच आपले पालघरचे आमदार बोलत आहेत की काही भाजपा अं, कार्यकर्त्यांमुळे ही युती कुठेतरी तुटली आहे आणि
आता कुठल्या कार्यकर्त्यामध्ये ती माहिती मला नाहीये, ती माहिती घेतो ना सांगतो आपल्याला.
मग पालघर जिल्ह्यामध्ये बीजेपी स्वबळावर.
नाही नाही असं मी कुठे बोललो? मी असं बोललोय की आमची इच्छा महायुतीत लढायची, पण आमच्या कार्यकर्त्याची परवड करून या ठिकाणी युती होऊ नये अशा प्रकारची भूमिका मी आमच्या राज्यस्तरीय नेतृत्वासमोर मांडेन.